नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes तुमचं स्वागत आहे. घरात निगेटिव्ह एनर्जी असल्याची कोणती लक्षणं असतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत. घरात एक व्यक्तीला सतत आळस व थकवा येत असेल, कोणत्याही कामात मन लागत नसेल, शरीरात ऊर्जा म्हणजेच एनर्जी नसल्यासारखे वाटत असेल, गळून गेल्यासारखे वाटत असेल किंवा मनात सतत वाईट विचार येत असतील, घरात सतत तोटे नुकसान होत असेल, कोणत्याही कामात यश मिळत नसेल, अशी लक्षणं जर घरात जाणवत असतील तर समजून घ्यावे की आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जीने प्रवेश हा केलेला आहे. घरातील साहित्य सतत खराब होत असेल किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू वारंवार दुरुस्त करून देखील त्या सतत खराब होत असतील, घरातील व्यक्ती सतत आजारी पडत असतील, हे आजारपण औषध उपचार घेऊनसुद्धा लवकर बरे होत नसेल, त्याचप्रमाणे विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत चिंता काळजी वाटणे, पुढे जाऊन त्याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होणे, तसेच एखादी काम पूर्ण श्रद्धेने, निष्ठेने आणि मेहनतीने आपण केलेले असेल आणि ते शेवटच्या टप्प्यात अटकते किंवा थांबते किंवा ते होता होता राहून जाते, एखादी चालून आलेली सुवर्णसंधी आश्चर्यकारकरित्या हातातून निघून जाते, त्याचप्रमाणे सतत वाईट स्वप्नही आपल्याला पडत असतील, घरात कुणीतरी असल्याचा भास आपल्याला होत असेल, अशा प्रकारे हे लक्षणं जर घरात कोणत्याही सदस्याला जाणवत असतील तर समजून घ्यावे की आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी ही आहे. तर मंडळी, घरात निगेटिव्ह एनर्जी आहे की नाही हे आपण कसं ओळखावं? तर एका काचेच्या ग्लासमध्ये आपण स्वच्छ पाणी घ्यावे, त्यात थोडे गंगाजळ टाकावे आणि मूठभर गुलाबाच्या पाकळ्या या टाकाव्यात. हा ग्लास घराच्या एखाद्या कोपऱ्यात आपण ठेवायचा आहे. चोवीस तासानंतर ग्लासमधील पाण्याकडे निरखून आपण पाहावे. जर पाण्याचा रंग हा गुलाबी अथवा लाल झाला असेल तर घरात निगेटिव्ह एनर्जी आहे असं आपण गृहीत धरावं. पाण्याचा रंग जितका गडद असेल तितकी निगेटिव्ह एनर्जी ही जास्त प्रमाणात ही असेल आणि रंग जर आणि रंग न बदलल्यास कारणेही वेगळी असू शकतात. निगेटिव्ह एनर्जी घालवण्याचे काही साधे सोपे उपाय देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर घराचा मुख्य दरवाजा नेहमी आपण स्वच्छ ठेवावा.
आणि घरातील लादी किंवा फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये चमचाभर मीठ टाकून मग ते आपण पुसावं. त्या ठिकाणी तुम्ही खडे मिठाचाही वापर हा करू शकतात. खडे मीठ म्हणजे मोठे मीठ. फक्त गुरुवारी हा उपाय आपल्याला करायचा नाही, कारण गुरुवार हा माता लक्ष्मीचा वार हा असतो, त्यामुळे गुरुवार सोडून ही कृती तुम्ही करू शकता. निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत असलेल्या व्यक्तीला लहान मोहरीचे दाणे, लाल मिरची आणि मिठाने त्यांची नजरही उतरवावी. या तिन्ही वस्तू आपल्या घरात एकत्रित घेऊन तीन वेळा नजर आपण त्या व्यक्तीची उतरवायची आहे. किचनमध्ये लाल कपड्यात थोडं मीठ हे बांधून ठेवावे. ही मिठाची पोटली आपण बाहेरील व्यक्तींना दिसणार नाही अशा स्थितीत किंवा अशा ठिकाणीही ठेवावी. प्रत्येक महिन्याला हे जुने मीठ आपण बदलून त्या जागी नवीन मीठ हे ठेवावे आणि जुने मीठ जे असेल ते वाहत्या पाण्यात किंवा तलावांमध्ये ते टाकून द्यावे. आणि जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर ते मीठ तुम्ही टॉयलेटमध्येही फ्लश हे करू शकता. सायंकाळी अंगणातील तुळशीजवळ आपण तुपाचा किंवा तेलाचा दिवा हा लावावा. न चुकता आपण हा दिवा लावायचा आहे. घरात हनुमान चालिसा याचे पठण करावे किंवा तुम्ही ते श्रवणही करू शकता. अमावस्या किंवा पौर्णिमेला घराचा मुख्य दरवाजाजवळ सांजवेळी दोन्ही बाजूला दिवे हे प्रज्वलित करावेत. याने घरातील नकारात्मकताही दूर होते. तर मंडळी, वर दिलेली माहिती ही धार्मिक, वास्तुशास्त्र, पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावरच दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा नाही. तर मंडळी, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ.